नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शासनाने एक नवीन योजना आणलेली आहे आणि आता आपल्याला रेशनऐवजी थेट मिळणार पैसे. तर नेमकी ही योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल तर आपल्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अशा 14 जिल्ह्यामध्ये ही योजना आणलेली आहे की ज्या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्याचं जे काही प्रमाण आहे तर ते मोठ्या प्रमाणात आहे आणि हे प्रमाण रोखण्यासाठी शासनाने महत्वाची योजना आणलेली आहे. आणि यानुसार ज्या शेतकरी बांधवाकडे केसरी Ration Card असणार आहे तर त्या शेतकरी बांधवांना आता धान्याऐवजी थेट त्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, या पैशासंदर्भात जर आपण बघितलं तर साधारणतः दर महिन्याला 170 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यात आता जमा केले जाणार आहे. आणि यासाठी नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे तर ते पुढे बघूया आपण.
तर बघा मित्रांनो, अनेक जण विचारत होते की असे कोणते ते 14 जिल्हे आहे की ज्या जिल्ह्यामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अशी 14 जिल्ह्याची लिस्ट देण्यात आलेली आहे की ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रेशन ऐवजी डायरेक्ट पैसे जमा केले जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी दोन विभाग निवडण्यात आलेले आहे, एक म्हणजे मराठवाडा आणि दुसरा म्हणजे विदर्भ. या दोन विभागामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आणि बघा, मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना हे मराठवाड्यातील असे काही जिल्हे आहेत की ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण प्रचंड आहे, म्हणून या ठिकाणी योजना लागू करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की विदर्भातील नेमके कोणते जिल्हे आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल विदर्भामध्ये साधारणतः अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि वर्धा. तर मित्रांनो, विदर्भामधील या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता अशा प्रकारची योजना शासनाने आणलेली आहे आणि या योजनेनुसार केसरी Ration Card धारक शेतकऱ्यांच्या खात्यावर आता दर महिन्याला 170 रुपये जमा केले जाणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला दिसून येईल की मराठवाडा आणि विदर्भातील असे काही महत्वाचे जे काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये
प्रचंड प्रमाणात शेतकरी आत्महत्या झालेली आहे आणि त्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा म्हणून शासनाने जे काही केसरी ration card धारक शेतकरी बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर आता थेट लाभ देण्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आता या योजनेसंदर्भात होती आणि या 14 जिल्ह्यामध्ये जर हा प्रयोग सक्सेस झाला तर महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यावर अशा प्रकारे डायरेक्ट रेशनचं अनुदान थेट जमा करण्याची योजना सुद्धा आता लवकरच सुरू केली जाणार आहे. परंतु तुर्तास सध्या तरी या 14 जिल्ह्यामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.